नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण काय बनवत आहोत ते मी तुम्हाला दाखवते. बघा कसं काय बनवते, काय बनवते ते. तर आज बघा, सर्वात प्रथम आपण खोबरं घेतलं आहे. आज आपण खोबऱ्याचे लाडू दाखवणार आहोत. तर हे आपलं खोबरं घेतलेलं आहे. हे बघा, किसून घेतलेलं आहे मैत्रिणींनो आपण. तर खोबऱ्याचे लाडू मी दाखवणार. दुसऱ्यांदा घेतलं आहे बघा मी मैत्रिणींनो, पिठी साखर घेतलेली आहे. तर खोबऱ्याच्या लाडूसाठी पिठी साखर लागते ना, तर मग ती बारीक करून अशी घेतलेली पिठी साखर. त्याच्यानंतर हे गावठी तूप घेतलेलं आहे मैत्रिणींनो. त्याच्यानंतर बघा, हे बदाम घेतलेले आहे आपण. त्याच्यानंतर हे खोबरं बारीक करून असं चांगलं मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे. खोबऱ्याचा किस मिक्सरमध्ये असा बारीक दळून घेतलेला आहे. नंतर त्याच्यासाठी आपण काय घेतलेली खजूर. खजूरमधल्या सर्व बिया काढून आणि त्या बिया काढून घेतलेल्या आहे. खजूर निवडून घेतलेले आहे चांगले अशी बारीक कुस्करून. नंतर काय घेतलेलं आहे मैत्रिणी आपण, हे डालडा म्हणजे तूप घेतलेलं आहे. तर हे तूप आपण आता त्याच्यात टाकणार आहे. तर आता हे बघा, सर्व हे साहित्य ह्याप्रमाणे आपण घेतलेलं आहे. तर हे कसं बनवणार आहे आता आपण, हे बघा तुम्हाला मी दाखवते. तर आता जसं हॉटेलमध्ये ते लाडू भेटतात आपले डिंक लाडू, त्या पद्धतीचे हे डिंक लाडू साधे आणि सोपे खोबऱ्याच्या किसापासून बनवलेले मी तुम्हाला दाखवते कसे बनवत आहे ते. तर आता आपल्याला सर्वात प्रथम काय करावं लागेल बघा, खोबरं तर किसून घेतलं, खोबरं ना भाजता भाजाय बिजायचं काहीच नाही, कारण याचा सर्व तेलकटपणा भाजल्यामुळे निघून जातो. पिठी साखर तर साखर दळून घेतलेले आहे, हे खोबरं बी दळून घेतलेलं आहे. आपल्याला सगळ्यात प्रथम खाली एकच करावं लागेल, काजू बारीक करून घ्यायचे आणि हे तूप पगळून घ्यायचं आहे. मग कसे बनवता काय बनवता मी तुम्हाला सर्व दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, आता आपण याच्यात काजू घेतलेले आहे. आता काजू आपण आबडधोबड असे कुटणार आहोत. तर हे काजू आबडधोबड असे कुटणार आहे आता आपण. लय बारीक बी नाही कुटायचे, असे आबडधोबड, कारण लाडूमध्ये आपल्याला ते असे मिक्स झाले पाहिजे. असे चांगले कुटून घ्यायचे. आणि हे लाडू आज आपण बनवतोय ना, अतिशय पौष्टिक लाडू असणार आहे. हे खाण्याने रक्त वाढते, बाळंतणीसाठी कमऱ्याला खूप चांगले असतात खोबऱ्याचे लाडू. म्हणताना खोबऱ्या खारकाचे लाडू बनवतात. तर मग आता खोबऱ्या खारक्याऐवजी आपण खजूर टाकली, खारकाऐवजी खजूर टाकणार आहोत.
तर याला खोबरा खारकाचे लाडू म्हणतात. खोबरा खारकाचे नाही, खजूर खोबऱ्याचे लाडू म्हणतात. तर आता मी ते कसे बारीक करते तुम्हाला दाखवते नंतर. तर हे बघा, आता आपण काजू कसे बारीक केलेले, आबडधोबड घेतलेले काजू करून. तर आता हे काजू काय भाजाय बुजायचे नाही, ते पहिले चांगले भाजेल बुजेले, काहीच भाजण करायचं नाही ना. ते हे भाजायचं ना खोबरं भाजायचं ना पिठी साखर भाजायची ना काजू भाजायचे, काहीच नाही. खाली हे तूप हे आपण गरम करणार आहोत आणि ते कसं करताय ते मी तुम्हाला दाखवते. आता तूप गरम करून त्याच्यात कसं टाकायचं आणि कसं मिश्रण तयार करून लाडू बांधायचे. तर आता आपण चला हवा हे तूप आहे ना गरम करूया. खोबऱ्याच्या लाडूसाठी हे तूप गरम करूया. आता हे जाळावर असं आपण ठेवलेलं आहे तूप. आता हे तूप चांगलं असं पगळून द्यायचं. चांगलं पगाळल्यानंतर खाली तूपच टाकायचं आहे त्याच्यात, दुसरं काहीच टाकायचं नाही, ना दूध ना दूध ना काही वेगळं. खोबरं खजूर आणि पिठी साखर आणि दळलेलं खोबरं आणि काजू, असं आपण साधे आणि सोपे खोबऱ्याचे लाडू बनवत आहोत. तर ते कसे बनवत आहे ते तुम्ही बघा. आता हे गावठी तूप आपलं पूर्ण पगळून गेलेलं आहे, हे बघा. आता हे पूर्ण पगळून गेलं आहे, पगळूनच जाणार आहे. आता आपण जर जरी गॅस बंद केला तर हा हे चांगलं पगळून गेलेलं आहे. आता बघा इकडं काय करणार आहे आपण. तर याच्यावर हा बाई खोबरं ठेवलेलं आहे ना, तर याच्यावर आपण प्रथम आहे ना थोडी साखर अशी पसरून देणार आहोत. गोडनुसार साखर पसरून दिली आता. त्याच्यानंतर याच्यावर हा थोडंसं दळल्याला हे बाजूला मिश्रण टाकणार आहोत त्याच्या चव बाजूने. त्याच्यानंतर याच्यावर काजू टाकणार आहे, मीठ वगैरे काही नाही. त्याच्यानंतर हे खजूर ठेवणार आहोत. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपण आता मिश्रण ठेवलेलं आहे खोबऱ्याच्या लाडूसाठी. आता बघा काय करणार आहोत. आता हे जे आपण आता हे तूप आपण गरम केलेलं आहे ना, तर आता हे तूप आपण या मिश्रणावर वतणार आहोत.
सगळं असं इकडून तिकडून हे मिसणार आहोत, तूप ओतणार आहोत. त्याच्यानंतर हे सगळं असं एकत्र हलवल्या जाईल. हे सगळं साखर आणि हे मिश्रण सर्व एकत्र हलवून घ्यायचं. असं एकजीव करायचं आहे आता हे सगळं लाडू बांधण्यासाठी एकजीव. आता हे सगळं आपण असं हलवून घेणार चांगलं. साखर, खोबरं, काजू, हे बदाम आणि खजूर, तर असं हे सगळं मिक्सर करणार आहे. खोबऱ्याचे आणि खजूरचे लाडू आपण बनवत आहे. कसे बनवत आहे ते तुम्ही बघा, मी दाखवल्याप्रमाणे. साहित्य बी मी तुम्हाला दाखवलं. तर आता हे सर्वात प्रथम हे सगळं मिश्रण आपण एकत्र केलेलं आहे. त्याच्यानंतर आता मी हाताने हे मिश्रण सर्व असं एकत्र एकजीव करून घेणार आहोत. असं एक एक असं एक एक जीव असं करून घेणार, मग असे लाडू मी बांधणार आहे. तर आता मला पहिलं हे मिश्रण सर्व एकत्र करायचं आहे. त्याचं असं हुंड्यासारखं बनवलं जाईल. ते मिश्रण मला एकत्र करायचं आणि मग त्याच्यापासून आपण लाडू बनवणार आहे. साधे सोपे आणि खाण्याला पौष्टिक असे आपले साधे खोबऱ्याचे लाडू आपण बनवते. खजूर टाकून खोबऱ्याचे लाडू बनवते पौष्टिक असे. तर मी कसे बनवते ते पहा. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता हे चांगलं मी खसा खसा असं मळून घेणार आहे. हे पूर्ण एकजीव करणार आहे. एकजीव केल्यानंतर मग याच्यापासून आपण लाडू बनवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते कसे बनवतात. पुरे परत आणायचे. हे उजेड पण खूप छान दिसतंय बघा ना. तर बघा. हे बघा, आता आपण हे सर्व मिश्रण केलेलं आहे. आता हे मिश्रणापासून कसे लाडू बनवते मी ते तुम्हाला दाखवते. काहीच करू नका. हे बघा, हे पौष्टिक असे लाडू असे बांधायचे मस्तपैकी. हिवाळ्यामध्ये झालं, पावसाळ्यामध्ये खायचे. बाळातनीला बी कमरेला चांगले असतात, आजारी माणसाला बी पौष्टिक असतात. तर असे लाडू आपण बनवते. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा मैत्रिणींनो. तर हे बघा मी कसे पौष्टिक लाडू बनवले हे खोबऱ्याचे आणि खजूरचे. हे बघा, दिसलं का तुम्हाला? हे बघा कसा लाडू बनवला आहे, अगदी छान असा पौष्टिक लाडू बनवला आहे. तर असे लाडू बनवायचे. धरू नको. तर असे पौष्टिक खोबऱ्यापासून बनवलेले लाडू. तर हे बघा, धरा ना पाक.
हा, असं हे बघा, असे हे पूर्ण लाडू मी बनवते आणि तुम्हाला दाखवते. इथे नका धरू, इथे. असे हे चांगलं असं कालून घ्यायचं मैत्रिणींनो. हेच लाडू बघा पॅकिंगमध्ये आपल्याला हॉटेलमध्ये भेटतात. तर आपण हे असेच लाडू हॉटेलमधून आणतो बघा. ते पाकिट काय वेळेस ते पॅकिंगचं आहे ना 200 रुपयाला असतं, 100 रुपयाला असतं त्या लाडूचे बनवलेले. तर ते पॅकिंगचं आणतो ना त्या पद्धतीचे हे लाडू आपण बनवलेले आहे खोबरे आणि खारी खजूरचे, एकदम पौष्टिक खाण्याला आणि एकदम छान असे लाडू मी बनवते. ते मिश्रण चांगलं असं करून घ्यायचं आणि हे बघा असे लाडू खजूर आणि खोबऱ्याचे पौष्टिक लाडू बनवा. रक्तवाढीसाठी चांगलं असतं, आरोग्यासाठी चांगले असतं, बाळंतणीसाठी चांगले असतात. करून खा. तर आज आपण साधे सोपे खोबऱ्याचे लाडू दाखवते कसे बनवले येते. गावामध्ये बघा हॉटेलमध्ये पॅकिंगमध्ये हे लाडू भेटतात. तर आपण मैत्रिणी घरी बनवून बघा ना, घरी बनवून बघा, असे खाऊन बघा, करून बघा, मुलांना द्या शाळेला, तुम्ही खा. खायला बी छान असता, एकदम मस्त लाडू. हे बघा कसा लाडू आपण मस्त असा बनवलेला आहे. याच पद्धतीने लाडू आपण बनवायचे, सर्व लाडू ह्या पद्धतीने बनवायचे. लहान मोठे होता बरं का, काही लहान बनवा काही मोठे बनवा, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बनवायचे, छोटे मोठे.
हे बघा मैत्रिणी, हे बघा पौष्टिक लाडू असे आपण तयार केलेले आहे. हे बघा खोबरं आणि खारीक, हे खोबरं आणि खजूर त्याच्यापासून बनवलेले हे पौष्टिक लाडू कसे तयार केलेले मी तुम्हाला दाखवले आहे. तेच आता ह्या मिश्रणचे आता मी बाकीचे बनवून घेत आहे. तर हे बघा आपण पौष्टिक लाडू बनवले. तर हे कसे बनवले मी तुम्हाला दाखवलं आहे. खोबरं आणि खजूर आणि त्याच्यात हे आपले बदाम पिस्ते टाकलेले आणि गावठी तूप. बघा कसे लाडू बनवले. तर ह्या पद्धतीने तुम्ही असे पौष्टिक लाडू बनवा. खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा असे लाडू बनवून बघा, खाऊन बघा, पौष्टिक असे हे लाडू बनवलेले आहे. तर आता काही मिश्रण बाकी आहे, अजून मी बनवत आहे. तर ह्या पद्धतीने बनवा खोबरं आणि खजूरचे लाडू आणि बदाम. बाळातनीसाठी बी चांगले आणि आरोग्यासाठी चांगले, रक्तवाढीसाठी बी चांगले हे, बाळातनीसाठी बी चांगले हे आणि आरोग्यासाठी बी चांगले आणि रक्त वाढतं आणि कमरेला बाळातनीच्या खूप चांगलं असतं. त्याच्यासाठी हे पौष्टिक लाडू मी बनवलेले आहे आरोग्यासाठी. तर बघा असे बनवून बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब. आजची रेसिपी खोबऱ्याचे पौष्टिक लाडू खजूर टाकून. या पद्धतीने पौष्टिक लाडू बनवून बघा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, असे लाडू तयार झालेले आहे आपले. बघा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. असे लाडू आपण तयार करायचे. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हे बघा ह्या पद्धतीने तुमच्या करून तिथे बघा. खोबऱ्याचे आणि खुसखुशीत असे खायला चविष्ट असे लाडू रक्त वाढण्यासाठी खोबरे आणि खजूर ह्याच्यापासून बनवलेले लाडू रक्तवाढीसाठी. तर बघा असे लाडू बनवून बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.